बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. राज्यातील मराठा आरक्षणाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी विरोध करणारे मंत्री छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याप्रश्नी राज्यपाल रमेश बैस यांनी त्वरित निर्णय घ्यावा, अन्यथा त्यांना सोमवारपासून राज्यभरातील सकल मराठा समाजाच्या विरोधाला तोंड द्यावं लागेल, असा इशारा Kolhapur आतील मराठा समाज आंदोलकांनी आज दिला होता. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनानं राजभवनशी संपर्क साधत तातडीनं हालचाली केल्या. त्यानंतर राज्यपाल बैस यांनी सकल मराठा समाजाच्या शिष्टमंडळाला दुपारी तीन वाजता विमानतळावर चर्चेसाठी निमंत्रित केलंय, अशी माहिती निमंत्रक ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी दिली.
शिवाजी विद्यापीठाचा पदवीदान समारंभ, विकसित भारत संकल्प यात्रा उद्घाटन यासह अन्य कार्यक्रमांच्या निमित्तानं सोमवार अठरा डिसेंबर रोजी राज्यपाल रमेश बैस Kolhapur दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यात नामदार छगन भुजबळ यांच्या राजीनाम्याबाबत राज्यपालांनी भूमिका जाहीर करावी आणि सकल मराठा समाजाला चर्चेसाठी वेळ द्यावा अशी मागणी मराठा संघटनेच्या वतीनं केली आहे. मात्र राजभवनकडून यासंबंधी संघटनेला सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही तर Kolhapur सह राज्यात राज्यपाल रमेश बैस यांना मराठा समाज संघटनेच्या विरोधाला तोंड द्यावं लागेल असा इशारा दिला होता. दरम्यान सोमवारच्या आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी आज सकाळी संघटनेची बैठक दसरा चौकात आंदोलनस्थळी झाली. दरम्यान पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित आणि निरीक्षक तानाजी सावंत यांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. राज्यपालांच्या दौऱ्यात कोणतंही आंदोलन करू नये, राजभवनशी आपण स्वतः संपर्क साधला असून चर्चेसाठी वेळ घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत असं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी पदाधिकाऱ्यांना सांगितलं. यावेळी बाबा पार्टे, दिलीप देसाई, विजय देवणे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी चर्चेत भाग घेतला. मात्र चर्चेत पदाधिकारी कार्यकर्ते आपल्या मागणीवर ठाम राहिल्यानं पंडित यांनी तातडीनं राजभवन आणि गृह मंत्रालयाशी संपर्क साधत सर्व यंत्रणा वेगानं हलवली. यातून त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. Kolhapur चा दौरा आटोपून तीन वाजता मुंबईला प्रयाण करण्यापूर्वी विमानतळावरच शिष्टमंडळाला राज्यपाल बैस यांच्याशी चर्चा करण्यासाठी राजभवन कार्यालयानं दहा मिनिटं वेळ दिली आहे अशी माहिती ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी दिली.
राज्यपाल आणि गृह खात्यांच्या निर्देशानुसार आणि त्यांच्या त्यांच्या असणाऱ्या कायद्यानुसार आपल्याला उद्या माननीय राज्यपालांची आपल्याला काही वेळाकरता एअरपोर्टवर भेट मिळणार आहे. त्यामुळं त्यामुळं आपण काळे झेंडे जे दाखवायचे होते ते आंदोलन नाईलाजास्तव आपल्याला स्थगित आपण केलेलं आहे. उद्या फार कमी माणसांना आपल्याला प्रवेश मिळणार आहे, तरी देखील उद्या अकरा वाजता म्हण आपल्या दसरा चौकात जमायचं आहे.
सकल मराठा समाजाचं हे यश असून राज्यपालांविरोधात काळी वेशभूषा करून सकाळी साडेनऊ वाजता खानविलकर पेट्रोल पंपाजवळ होणारं आंदोलन स्थगित करण्यात आलंय. त्याऐवजी सर्व कार्यकर्त्यांनी अकरा वाजता दसरा चौकात राज्यपालांच्या चर्चेच्या पूर्वतयारीसाठी यावं असं आवाहन ॲडव्होकेट इंदुलकर यांनी केलंय.